श्री स्वामीसमर्थ. मार्गशीर्ष महिना देवांना अतिशय प्रिय मानला जातो, कारण हा काळ पूर्णपणे पवित्र, शांतीपूर्ण आणि देवकृपेने भरलेला असतो. या महिन्यात सूर्याची दिशा बदलते, थंडी वाढते आणि वातावरण शांत शांत होतं. त्यामुळे मन स्थिर राहतात आणि देवध्यानामध्ये योग्य असं वातावरण मिळतं. वेदांत आणि पुराणात सगळ्यात पवित्र महिना म्हटला आहे, कारण श्रीकृष्णाने स्वतः गीतेमध्ये सांगितलेलं आहे की मी मासामध्ये मार्गशीर्ष आहे. म्हणजे भगवान श्रीकृष्ण स्वतः हा महिना निवडतो, म्हणून या काळाचे महत्त्व शंभर पटीने वाढते. या महिन्यात लक्ष्मीचा वास घरात अधिक असतो. हा महिना शांतीचा, समाधानाचा समाधानाचा आणि घरात समृद्धी आणण्याचा काळ असतो. म्हणूनच गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवसांना विशेष महत्त्व दिलं जातात, कारण मार्गशीर्ष म्हणजे पवित्रता आणि शुद्धतेचा महिना. या महिन्यात केलेली पूजा, प्रार्थना, जप, दान हे सगळं देव देव लगेच स्वीकारतात, कारण आकाशात कारण आकाशात देवत्वाची लहर वाढलेली असते. थंडीचा काळ जसा जसा वाढत जातो, मन शरीर प्रसन्न राहतात आणि घरात सकारात्मकता टिकून राहतो. म्हणून या दिवसात दत्तांची पूजा, लक्ष्मींची पूजा आणि गुरुवारचं व्रत केलेलं खूपच फलदायी ठरतात. आपले सर्वांचे तसेच पारायण सुद्धा सुरू असतात. मार्गशीर्षात गुरुवार सर्वात शुभ मानला जातो, कारण विष्णू आणि लक्ष्मी यांची पूजा या दिवशी वरचढ असते. या दिवसात केलेली सेवा मन शांती देणारी असते आणि घरात शांतता येते. या महिन्यात माती सुप सुपीक होते, म्हणून शेतकऱ्यांसुद्धा शेतकऱ्यांना सुद्धा हा काळ देवीची कृपा मानतात. मार्गशीर्षात हा महिना देव दरवाजे उघडतो असं मानतात. म्हणजे आपण जे काही मनापासून मागतो, जे काही करतो ते देणारा काळ मार्गशीर्ष महिना भक्तांना अधिक जवळ घेणारा असतो. मनातले दोष, वाईट विचार हे आपोआप शांत होतात आणि चित आणि चिंता शुद्ध होते. म्हणूनच लक्ष्मीला हा महिना अतिशय प्रिय आहे, कारण स्वच्छता, साधेपणा आणि शांती हेच लक्ष्मीला आवडतात. घर स्वच्छ असावं, मन शांत असावं, पूजा सच्च्या भावनेने व्हावी आणि मार्गशीर्षात हे आपोआप आपल्याकडून घडत असतात, म्हणून ती अधिक प्रसन्न होते. या महिन्यात केलेला जप, दत्तात्रेय मंत्र आणि मंत्र, विष्णू सहस्त्रनाम किंवा साधा आपण श्री लक्ष्मी नारायण नमः, माझ्यावर कृपा करा असं म्हणलं तरी त्यांचं फळ इतर वेळेपेक्षा वेगानं मिळतात. त्यामुळे हा महिना पुण्याचा महिना मानला जातो. म्हणून या काळात देवी देवता पृथ्वीवर सहज फिरत असतात असं मानलं जातात, म्हणून भक्तांचं पुण्य अतिशय वाढतात. मार्गशीर्षात म्हणजेच सांस्कृतिक दृष्ट्या पण महत्त्वाचा वेळ. रात्र मोठी होतात तर दिवस लहान, मनाला विश्रांती देणारी हवा आणि वातावरण, त्यामुळे मन आध्यात्मिकतेकडे सहज वळत असतात. म्हणून हा महिना देवाला अतिशय प्रिय आहे आणि भक्तांसाठी शुभ मानला जातो. मार्गशीर्ष म्हणजे शांतता, समृद्धी आणि भक्ती देवांच्या कृपेचं दार उघडणारा पवित्र काळ आहे. लक्ष्मी माता या काळात घराघरात प्रवेश करते, धनधान्य वाढतात आणि मनोकामना पूर्ण होतात. म्हणून हा महिना श्री भगवंताचा आवडता मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारी पूजा करण्यासाठी या दिवशी गुरुवारी विशेषतः लवकर उठावे, आपले घर स्वच्छ करावे. शक्य असल्यास ते सर्व देवघर पुसणे हे आदल्या दिवशीच म्हणजे बुधवारीच करून घ्यावे, म्हणजे गुरुवारी आपल्याला घाई होणार नाही. असे म्हटले जातात की गुरुवारी कोणतीही धूळ जळकट काढावे नाही, म्हणून बुधवारीच हे सर्व केले तर आपल्याला मनमोकळेपणाने पूजा चांगली करता येतात. शुभ वातावरण निर्माण करा आपल्या घरामध्ये आणि आणि तो दिवस आपल्या घरामध्ये शुभ वातावरण निर्माण करा. आणि हा दिवस श्री लक्ष्मीनारायण, दत्तात्रेय आणि श्री विष्णू यांच्या उपासनेचा असतो. म्हणून सर्वप्रथम म्हणून सर्वात आधी आपल्या गोड अंतःकरणाने गणपतीला नमस्कार करा, कारण प्रत्येक शुभ कार्य गणपतीपासून. सर्वात आधी गणपतीला अभिषेक करा. कुंकवाचा किंवा पंचामृताचा ही करू शकतो किंवा साध्या पाण्याचा सुद्धा अभिषेक करू शकतो. फूल आणि अक्षदा अर्पण करा आणि ओम गण गणपते नमः हा छोटासा मंत्र म्हणा. मन शांत झालं की नंतर लक्ष्मीनारायणची पूजा सुरू करा. तर मार्गशीर्षमध्ये गुरुवारची पूजा करताना तो दिवस घरात लक्ष्मी येण्याचा दिवस असतो, म्हणून आपल्या मनामध्ये एकच कल्पना ठेवा की आज माझ्या घरी महालक्ष्मी येणार आहे आणि तिच्या स्वागतासाठी देवघर स्वच्छ नीट नेटकं करायचं आहे. आपल्या दारावरती सुंदर रांगोळी काढायची आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हे सर्व आपल्याला फक्त आपल्या महालक्ष्मीच्या स्वागतासाठी करायचं आहे. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करणार आहे ती दिशा म्हणजे आपल्याला पूर्वेकडेच पूजा मांडणी करायची आहे. सर्वात आधी चौरंग किंवा पाटावरती लाल कपडा टाकायचा आहे, कलश ठेवायचा आहे. तांब्या किंवा स्टीलचा स्वच्छ असा धुवून कलश घ्या, त्यामध्ये गंगाजल किंवा स्वच्छ पाणी भरा स्वच्छ पाणी भरा. त्यामध्ये हळद, कुंकू, एक सुपारी, एक रुपयाचे नाणे, एखादी फूल टाकून नमस्कार करा. त्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळा नारळाला हळद, कुंकू, अक्षदा लावा आणि श्री महालक्ष्मी नमो नमः असा मनामध्ये जप सुरू ठेवा. आणि महालक्ष्मीच्या पोतीला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. कलशाच्या खाली आपल्याला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि लक्षात ठेवा, छान सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. चौरंगाच्या खाली सुद्धा स्वस्तिक किंवा एखादी सुंदर रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कलशाला हळद कुंकू वाहायचे आहे. नंतर सर्वात आधी गणपती बाप्पाला पाण्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा वाहून फुल वाहून पूजा करून घ्यायची आहे. नंतर महालक्ष्मीला सुद्धा दुधाचा अभिषेक, कुंकवाचा अभिषेक किंवा हळदीचा सुद्धा अभिषेक करू शकता. आणि हळद कुंकू वाहून, लाल फूल वाहून, गुलाब वाहून आपल्याला तिची सुद्धा मनोभावे पूजा करायची आहे. आणि साधा असा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा घरी आपण एखादा गोड पदार्थ बनवलेला असेल, इतक्या सकाळी तर गोड पदार्थ बनवत नाही, जो आपल्याकडे गोड पदार्थ असेल त्याचा नैवेद्य किंवा साध्या साखरचा सुद्धा नैवेद्य आपण देवीला दाखवू शकतो. पूजा मांडणी सायंकाळी करू शकतो, सकाळी करू शकतो, कोणत्याही वेळेला ही मांडणी आपण करू शकतो. कोणतेही शुभ कार्य करताना आधी गणपतीची पूजा करणे आवश्यक असते. म्हणून देवघरात गणपतीला नमस्कार करून फूल अर्पण करा किंवा गणपतीची मूर्ती नसेल किंवा साधी सुपारी गणपती स्वरूप घेऊन आपण विड्याच्या पानावरती ठेवून त्यांची पूजा करायची. त्यांना सुपारीला सुपारीला पंचामृताचा किंवा पाण्याचा अभिषेक करून हळद कुंकू लावून फूल वाहून ओम गणगणपते नमः किंवा सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता असे म्हणून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. देवीला अभिषेक करताना कुंकवाचा अभिषेक करायचा असेल तर ते कुंकू पाण्यामध्ये मिसळून देवीला हलकं हलकं ओतलं की शुभ मानलं जातं. दुधाचा अभिषेकही चालतो, पाणी किंवा दूध एकत्र केलं तरी चालतं. अभिषेक म्हणजे देवाच्या मूर्तीवर शुद्धतेचा आणि भक्तीचं प्रतीक म्हणून अर्पण करायचं. पाणी परत मूर्ती धुवा आणि स्वच्छ कापडानं पुसा. देवीला हलकं तेल, हळद कुंकू लावा. नवं फूल, लाल फूल अर्पण करा आणि समईचा दिवा लावा. सर्वात आधी आपल्याला तुपाचा दिवा सुद्धा लावून घ्यायचा आहे. असे म्हटले जातात की जिथे तुपाचा दिवा लावला जातो तिथं लक्ष्मी स्थिर होतात. असं मानलं जातं. देवीसमोर दीप लावा. तुपाचा दिवा शक्य असल्यास दोन दिवे लावा, एक दीप लक्ष्मी आणि एक नारायणासाठी. ही परंपरा शुभ मानली जाते. देवीसमोर धूप धूप किंवा चांगली एखादी छान सुगंधित अगरबत्ती लावा. चंदनाची शक्यतो लावा, त्याचा सुगंध आपल्या घरभर पसरतो. सेवा म्हणजे भक्तिभावानं केलेलं प्रत्येक कर्म. सेवा म्हणजे भक्तिभावाने केलेलं प्रत्येक कर्म. या दिवशी केलेली विशेष या दिवशी केलेली विशेष सेवा देवीला देवीला लाल लाल फूल चढवणे, घरातल्या मुलींना देवीला लाल कलरचे फूल चढवणे म्हणजे आणि एखादी मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र म्हटल्यास देवी खूप प्रसन्न होते. तसेच घरातल्या मुलीला किंवा सुवासिनीला हळद कुंकू लावून छोटंसं दान देणं, गायीची सेवा करणं विशेष फलदायी मानली जाते. गाईला रोटी गुड देणं, घरात कुणाला तरी पाणी देऊन सेवा करणे, भुकेल्याला गोड खायला देणं, देवी देवीच्या नावाने गोरगरिबांना गोड पोहे, केळी किंवा कोणतंही मन शांत ठेवून काम करणं सेवा आहे. कोणता मंत्र येत नसेल तर श्री रीम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मी देवी नमः. जर मंत्र नसेल जमत तर साधं ओम महालक्ष्मी नमो नमः देवी असं म्हटलं तरी चालतं. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
ही ही ओळ जरी मनापासून उच्चारली तरी लक्ष्मी प्रसन्न होतात. महालक्ष्मी अष्टकमचे पठण या दिवशी नक्की करा आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची पोथी नक्कीच वाचायची आहे. त्यामध्ये दिलेली कथा असते, त्याचं पठण एकदा करायचं असतात. लक्ष्मीची पोथी म्हणजे देवीचं घर समजलं जातात. धान्य, गहू, तांदूळ, हरभरे, नाणी आणि संध्याकाळी पुन्हा आपल्याला दिवा लावायचा आहे. आठवण करा, शक्य असेल तर गुरुवार कथा वाचा आणि लक्ष्मी स्तोत्र म्हणा. मंद प्रकाशात देवाचं स्मरण करत बसलं की मन शांत होतात आणि घरात श्री लक्ष्मीनारायण नक्कीच येतात. सुहासनीला विशेषतः किंवा गरजू व्यक्तीला दान करणं घरात सुख समृद्धी वाढते आणि धनलक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. पूजा करताना शक्य असल्यास एकशे आठ वेळा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. साधं म्हणायचं नसेल तर लक्ष्मी माता आमच्या घरी सुख शांती भरभराट नांदो मनापासून म्हणायचं आहे. साधा घरी बनवलेला नैवेद्य अर्पण करा आणि प्रार्थना करा. देवीसमोर जास्त दंभ नको, फक्त स्वच्छ मन, स्वच्छ भाषा आणि चांगले विचार असले की पूजा आपोआप फलदायी होते. मार्गशीर्ष गुरुवारची सेवा म्हणजे स्वच्छता, साधेपणा, दान, जप आणि शांतता. या दिवशी वाद नको, राग नको, अहंकार नका. एक दिवस तरी पूर्ण नम्रतेने राहावं. या महिन्यातील गुरुवार जितक्या श्रद्धेने, मनोभावे आणि शांततेने करता येईल तितकं उत्तम. लक्ष्मी माता प्रसन्न होते, घरात प्रकाश, आनंद, प्रेम आणि लक्ष्मी स्थिर नक्कीच होते. शक्य असल्यास महालक्ष्मीला या दिवशी या दिवशी लवंग, विलायची नक्की अर्पण करा, कारण महालक्ष्मीला हे अतिशय प्रिय आहे. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास नक्की करा. उपवास सहन नसेल होत की फलहार घेऊन सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. या दिवशी केलेली कोणतीही सेवा हजार पटीने वाढ वाढतात. जर कोणाला पूजा मांडणी करणे सुद्धा शक्य नसेल होत तर साधं ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा घरामध्ये जप करा आणि महालक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. इतके केलं तरी महालक्ष्मीपर्यंत आपण केलेली सेवा नक्कीच पोहोचते आणि देवीला खीरेचा किंवा साध्या साखरेचा नैवेद्य नक्की दाखवा. महालक्ष्मी देवी सर्वांकडून हे आलेले चारही गुरुवार नक्कीच करून घेतील, सर्व सेवा करून घेतील असं महालक्ष्मीला हात जोडा. आपल्या मनातील सर्व इच्छा महालक्ष्मीला सांगा, ती सर्वांची इच्छा नक्कीच पूर्ण करू. श्री महालक्ष्मी नमो नमः. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामीसमर्थ.